हे बघा, आपला साबुदाण्याचा चिवडा तयार. आणि बटाट्याचा किस टाकल्याने अजून त्याला चांगली चव येते. किस मी घरातच केलेला आहे. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. उपवास आहे ना, फराळाला काय करावं म्हटलं, खिचडीचा कंटाळा येतो. नायलॉनचा साबुदाणा आहे माझ्याकडं, उपवासाचा चिवडा करते. हा बटाट्याचा किस आहे बघा, हा किस मी घरात केलेला आहे. याची रेसिपी, पूर्ण रेसिपी माझ्या चॅनेलवर आहे, तुम्हाला बघू शकता तुम्ही. हे मनुके काळे मोठे होते म्हणून मी ते कापून घेतले. आणि शेंगदाणे, वाटलं तर तुम्ही खोबरं टाकू शकता, पण मी खोबरं नाही टाकणार. या चार मिरच्या तळायला घेते आधी. हे तेल तापायला ठेवले बघा, त्यात मी ह्या चार मिरच्या चिरून टाकते. तेलातच टाकायच्या म्हणजे त्यात तिखटपणा उतरतो. आणि हा साबुदाणा तळायला घेते थोडा थोडा करून. तळून घेते सगळा हा साबुदाणा मी, किस साबुदाणा. साबुदाणा तळून झाला सगळा. आता शेंगदाणे आणि हा किस तळून घेते. आधी शेंगदाणे तळते. तेल तापलेलं असतं ना, आता गॅस बारीक करायचा, नाही तर करपतात ते. शेंगदाणे तळून झाले, आता गॅस बंद करते मी, कारण हा किस लगेच करपतो बघा. गॅस बंद केला. मनुके शेवटी टाकते. हे सगळं तळून झालं. आता यात थोडं मीठ आणि साखर घालायची. हो, मीठ घालते. बटाट्याच्या किसात आपण मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसं मीठ टाकायचं. साखर टाकते. पिठी साखर करून टाकली तर अजून चांगलं, चांगली एकजीव होती. मी थोडीशी आपली नेहमी साधी साखर टाकते आणि हे मिक्स करते. हे बघा, हा आपला उपवासाचा चिवडा. साबुदाण्याची खिचडी करण्यापेक्षा असा चिवडा आपण करू शकतो. नायलॉनचा साबुदाणा सहज मिळतो सगळीकडे, करू शकतो असं. हे बघा, कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.